तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. वांगणीच्या शांत डोंगर दऱ्यात वसलेला पाषाणे डॅम शनिवारच्या दिवशी मौज मजेचा साक्षीदार बनला होता. पण पाहता पाहता तोच डॅम एका दुर्दैवी घटनेचा कर्दनकाळ ठरला. नवी मुंबईतील दिघा गावातून वांगणीला आलेल्या पाच तरुणांपैकी एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना रविवारी उघडकीस आली. दहा मे रोजी शनिवारच्या दुपारी तीनच्या सुमारास वांगणीतील हिमालय गार्डन परिसरात मित्राकडे आलेले पाच तरुण फिरण्यासाठी पाषाणे डॅममध्ये गेले. डोंगरातल्या थंडगार पाण्यानं आकृष्ट होऊन चार तरुणांनी पोहण्यासाठी डॅममध्ये उडी घेतली. पण त्यांच्या आनंदाला अचानक काळानं गाठलं. खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं चारही तरुण बुडायला लागले. काठावर उभे असलेले एकोणपन्नास वर्षीय रोजकुमार सोनपाल छाजलाना यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ पाण्यात उडी मारून तिघांना वाचवलं. मात्र अजय विष्णू रावत वयवर्ष सव्वीस हा खोल पाण्यात बुडून बेपत्ता झाला. घटनास्थळी हळहळ पसरली. मदतीसाठी ग्रामस्थ, पोलीस आणि शोधपथक तात्काळ दाखल झाले, पण अंधारामुळे शोधकार्य थांबवावं लागलं. रविवार दिनांक अकरा मे रोजी सकाळी खोपोली येथील अपघातग्रस्त सामाजिक टीमचे गुरुनाथ साठेलकर आणि त्यांच्या सहकार्यांनी अथक प्रयत्न करून अखेर अजयचा मृतदेह पाण्याबाहेर काढला.
नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाषाणे गावाच्या जवळ असलेल्या व धरणामध्ये काल संध्याकाळी एक युवक बुडाला होता. त्याची खबर खाला आपल्या नेरळ पोलीस स्टेशनचे A S I A P I सन्माननीय ढवळे साहेबांनी दिली. त्यानंतर आम्ही काल रात्री लेट झाला होता म्हणून आज सकाळी तयारी केली आणि स आज सकाळी या ठिकाणी आलो. पाण्यामध्ये रेकी केली, स्थानिकांची मदत घेतली आणि बॉडी रिकवर केली आहे.
अजयच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं गुदमरून मृत्यू झाल्याचे प्राथमिक निदान करण्यात आले. मृतदेह कळंब रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. अजय रावत हा तरुण वाहतूक व्यवसायात कार्यरत होता आणि त्यानंच आपल्या मित्रांना वांगणीला फिरायला आणलं होतं. त्याच्या आकस्मिक निधनानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे गेल्या आठवड्याभरात पाषाणे डॅममध्ये ही दुसरी दुर्घटना घडली असून स्थानिक प्रशासन आणि पोलिसांवर डॅमच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.